हृदयविकार म्हणजे काय? हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या तीन मुख्य रक्तवाहिन्यांपैकी कोणत्याही रक्तवाहिनीमध्ये अडथळा निर्माण होऊन रक्तपुरवठा खंडित होणे किंवा हृदयाचे ठोके कमी जास्त होणे यास हृदयविकार म्हणतात. हृदयविकाराची लक्षणे. जर तुम्हाला हृदयविकार झाला असेल तर तुमच्या छातीवर दाब आल्यासारखे वाटते किंवा जडपणा जाणवतो. हा त्रास तुम्हाला डाव्या बाजूला किंवा छातीच्या मध्यभागी जाणवू शकतो. हृदयविकारामुळे फुफ्फुसांमध्ये द्रव साठून श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. हृदयविकाराच्या झटक्यामध्ये तुम्हाला थंड घाम येऊ शकतो. शरीर नेहमी थकलेले व अशक्त वाटते. काही व्यक्तींना मळमळ आणि उलट्या होऊ शकतात. हृदयाचे ठोके जलद किंवा अनियमित होतात. सतत डोके दुखणे किंवा चक्कर आल्यासारखे वाटते. पाठ किंवा हातांमध्ये तीव्र वेदना होतात. हृदयविकार वाढण्याची कारणे. व्यायामाचा अभाव असेल तर हृदयविकार वाढू शकतो. बाहेरच्या खाण्यावर नियंत्रण नसेल तर हृदयास हानी पोचू शकते. बैठी जीवनशैली किंवा मानसिक ताणतणाव हृदयविकाराला आमंत्रण देते. धूम्रपान आणि मद्यपानाचे अतिसेवन केल्याने हृदयविकार वाढीस लागतो. जास्त मेहनतीची कामे केल्याने रक्तवाहिन्यांना चीर जाऊन रक्ताची गुठळी तयार होते. त्याचा परिणाम तुमच्या हृदयावर होतो. चांगल्या जीवनशैलीचा अभाव असेल तर हृदय विकारास आमंत्रण मिळते. हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी काही उपाय. नियमित व्यायाम करा, संतुलित आहाराचे सेवन करा, व्यसनांपासून दूर राहा. नियमित रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉलची तपासणी करत राहा. ताणतणावापासून दूर राहून चिंतामुक्त जगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.